मान्यवरांच्या हस्ते ही कुस्ती जोड बाकी आहे, कुस्ती जोड लागते. अरे लड्डू पठाणला घ्या ना तिकडं, लड्डू भाई करताय या माझ्या सर्व मुस्लिम बांधवांसाठी, भारतीय मुसलमान लक्ष असू द्या जरा. मी एक सच्चा भारतीय मुसलमान या मातीशी इमान राहील. मुनीर पठाण साहब अर्ज कीजिए. मी एक भारतीय मुसलमान या मातीशी इमान राहील. मेल्यानंतर मेल्यानंतर लोक पुरतील मला इथे, मेल्यानंतर लोक पुरतील मला इथे आणि मी या मातीत कायमचा मिसळून जाईल. कारण मी एक सच्चा भारतीय आहे, सच्चा मुसलमान आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा जरा लक्षात असू द्या, लड्डू पठाण घोषणा करतायत. लड्डू पठाण यांच्या वतीने घोषणा होतीये, एक मार्च दोन हजार चोवीस रोजी याच गावामध्ये, याच रसूलपुरामध्ये एक भव्य दिव्य आजच्या सारखं कुस्ती मैदान होणार आहे. इनामाची रक्कम दहा रुपयापासून ते शेवटचं जे बक्षीस आहे ते पहिल्यांदा पाहून दिल्या जाईल, जरा नोंद घ्यावी. आणि शेवटचं बक्षीस नक्कीच अकरा हजार असणार आहे, यात काही शंकाच नाहीये. लड्डू पठाण ही घोषणा करतायत. आणि पुन्हा एकदा माझ्या वाणीचं कौतुक म्हणून या ठिकाणी आमचे जुने सहकारी रसूलपुरा गावचे वस्ताद कलीम वस्ताद यांच्याकडून माझ्या वाणीच्या कौतुकासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद कलीम वस्ताद. आणि समोर कब्जा घेतोय, कब्जा घेण्याचा प्रयत्न जगदीश राजपूत कौशल कौशलवाडीचा पोरगा आहे. बिट्टू सिंग राजपूत, प्रल्हाद राजपूत, रतन राजपूत, जयसिंग राजपूत अशी राजपूतांची फौज, अशी राजपूतांचे वस्ताद आणि त्या वस्तादांच्या निगराणीखाली सराव करणारा हा पोरगा निसर्गतःच आपल्या परिवारासारखीच, आपल्या वडील आणि काकांसारखीच भरपूर उंची लाभलेला, गोरा गोमटा देखणा, नाकाला उंबा लावला तर घोट्यापर्यंत येणारा असा जगदीश राजपूत. तर त्याचा प्रतिस्पर्धी पहिला रोहित या कोल्हापूरचा पोरगा आहे.
कब्जा घेतला. डॉक्टर कोले साहेब सुद्धा या कुस्ती मैदानाला उपस्थित आहे. त्यांचं सुद्धा कुस्ती कमिटी आणि गावकऱ्यांच्या वतीने शब्द सुमनाने सहर्ष स्वागत आहे. डॉक्टर कोले साहेब हात वरती करा जरा, मला पण बघू. धन्यवाद. आप आहे बहार आई. कुस्ती मैदानाची शोभा वाढली आता गोळेगावकर. गोळेगाव पूर्वी गोळेगावला बाबा आहेत त्यांना माहित नाही, मोडतोडसाठी गोळेगाव प्रसिद्ध होतं. कुठे काही दुखापत झाली, कुठे काही झालं, हातपाय मोडला तर गोळेगावला त्या बाबांकडे जायचं आणि हातपाय बसवून आणायचा. गुणकारी इलाज होता, आयुर्वेदिक इलाज होता, परंतु गुण येत होता. बरोबर आहे. आता माहिती देखील मिळते, आपल्या सहकार्याकडून माहिती मिळते, जाकीर पठाण वस्ताद यांच्याकडनं माहिती मिळते. त्या गोळेगावला एक चांगलं मैदान भरायचं आता होतं, पण याच्यापेक्षा अगोदर एक सुंदर असं कुस्ती मैदान व्हायचं, पैलवानांसाठी सुद्धा प्रसिद्ध असणार ते गाव आहे. मगाशी कुस्ती केलेला शुभम आदाने त्याच गावचा पैलवान. बाबा कष्टकऱ्यांची शेतकऱ्यांची पोरं आहेत. रसूलपुरा हे कुस्ती शौकीनांचं गाव आहे, कुस्तीवर प्रेम करणाऱ्यांचं गाव आहे. मगाशी ज्या पैलवानांची नावं पुकारली आहेत त्यांनी लगेच तयार होऊन मैदानात यायचंय. शेवटची कुस्ती लागणार आहे. विकास पवार आणि मुन्ना पहलवान मुनीर शेख अशी शेवटची कुस्ती लागणार आहे. मी मगाशी जे सांगत होतो, खऱ्या अर्थाने कुस्ती जन्माला येते, ती गरिबा घरी जन्माला येत असते. ही सर्व कष्टकऱ्यांची पोर आहे, शेतकऱ्यांची पोर आहे. अहो म्हणून म्हटलं गेलेले कविता या ठिकाणी आठवते की काट्या कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. उगाच म्हटलं गेलंय का की काट्या कुट्याचा कुट्याचा तोडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी उन्हात कशी उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. उगाच म्हटलं गेलं का? हा शेतकरी वर्ग आहे. शेतीवर आपल्या कुटुंबाची, आपल्या देशाची भिस्त आहे. आपल्या देशाचा जो आर्थिक दर आहे, बऱ्याचदा म्हटलं जातं की आपली अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे. अशा शेतकऱ्यांचा हा कणा, शेतकऱ्यांची ही पोरं आहे. म्हणून म्हटलं गेलेलं कुस्तीमध्ये जात नाही, धर्म नाही, पंथ नाही. और एक ही सफा में खड़े हो गए महमूद हो अयाज, न कोई बंदा रहा न को न कोई बंदा नवाज. बरोबर आहे? तो एक ही सफ में सब, और जिथे जात नाही, धर्म नाही, पंथ नाही, पैलवानकी हे नातं हे कुस्तीचं नातं आहे, हे समतेचं नातं आहे, हे समता बंधुता प्रसारित करणारी ही कुस्ती आहे. अहो उगाच नाही त्या सिकंदर शेखवर लोक जीवापाड प्रेम करतात. अहो उगाच नाही त्या सिकंदर शेखवर लोक प्रेम करतात, कारण तिथे जात बघितलं जात नाही, तिथं धर्म बघितला जात नाही, तिथं पंथ बघितला जात नाही. तिथं खऱ्या अर्थाने बघितलं जातं ते प्रेम बघितलं जातं, ते कुस्तीवरची श्रद्धा बघितली जाते, त्याचा खेळ बघितला जातो. बघा कुस्तीवर माणसाचं कसं प्रेम असतं. हा कुस्ती किती जिव्हाळ्याचा विषय असतो, ही कुस्ती किती अंतकरणाचा विषय असतो. माझ्या पाठीमागे बसलेले दोन वयोवृद्ध पैलवान आहेत, एकेकाळचे वस्ताद देखील असतील, त्यांच्या अंगाला सुद्धा ही कुस्तीची माती लागलेली असणार आहे. आणि म्हणूनच या कुस्तीसाठी, या मातीसाठी आणि माझ्या वाणीचं कौतुक म्हणून माझ्या पाठीमागे बसलेले हुसेन पठाण व अकबर पठाण या दोघाही पठाण बंधूंकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. खूप खूप धन्यवाद, आभारी.
आहे. बघा, कुस्तीवर प्रेम करणारी माणसं थांबत नसतात. धन्यवाद, आभारी आहे हुसेन पठाण साहेब आणि अकबर पठाण साहेब. कुस्तीचा निकाल अपेक्षित आहे. कुस्ती करा, कुस्तीचा निकाल लागणे अपेक्षित आहे. एक लागी लावून टाकण्याचा प्रयत्न, तिथेच एक चाक करण्याचा प्रयत्न जगदीश राजपूतचा. बाकीची मंडळी जरा तयार राहा. कुस्ती जर तुमच्या अंगावर आली तर बघा. थेट प्रक्षेपण सुरू आहे. खंडवावाले पहलवान अल्ताफ पहलवान थेट प्रक्षेपण करतायत, कारण जमानाच ऑनलाईन चाललेला आहे, जमाना ऑनलाईन चाललेला आहे. यावर पण दोन ओळी या ठिकाणी सांगतोय. माणसा माणसात सारा व्हायरस आढळून आलाय आणि इंटरनेटमुळे सारा जमाना बदलून गेलाय. बरोबर आहे का? माणसा माणसात सगळा व्हायरस आढळून आलाय आणि इंटरनेटमुळे सारा जमानाच बदलून गेलाय. अडाण्यांनी सुद्धा घेतलाय मोबाईल मोठा, अडाण्याने सुद्धा घेतलाय मोबाईल मोठा, हाय आणि बाय करून झालाय सारा बोबाटा. ऑनलाईनचा जमाना थांबायचं असतं का? अजिबात नाही. अहो, आजकालच्या पोरांच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे. फेसबुक असेल, इन्स्टा असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअपचं तर सोडूनच द्या. आता व्हॉट्सअपला पण स्टेटस असते, आज कुठे गेलो, काय गेलो ना काय केलं. प्रत्येक गोष्ट आपल्या बरोबरच आपल्या इतर मित्रजनांना पण शेअर करण्याचं काम हा मोबाईल करत असतो. माणसा माणसातून उठवण्याचं काम देखील मोबाईल करत असतो. घरामध्ये सगळी माणसं एकत्र असतात तरी सुद्धा मोबाईल मध्ये गुंग असतात. पूर्वीची तंबाखू होती चार माणसातून उठून जायला लावणारी, आता मात्र मोबाईल चार लोकात असल्यानंतर सुद्धा एकटं पाडणारा मोबाईल आहे.
बऱ्याचदा आपण आपल्या शालेय जीवनामध्ये अनेकांनी एक निबंध लिहिला असणार आहे. त्या निबंधाचं नाव होतं विज्ञान शाप की वरदान. मग आपल्याला ठरवायचंय, आपल्या हातात जे विज्ञान रूपी शस्त्र आलेलं आहे त्याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे, त्याचा उपयोग कशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. विशाल मांगे चला लवकर. गंगापूरचं पोरग, भालगावचं पोरग विशाल मांगे उंचीला लहान आहे, परंतु कुस्ती बघा किती जल्लद करतय. धारदार कुस्ती करण्यासाठी मशहूर असणारा विशाल मांगे, तर त्याचा प्रतिस्पर्धी पहलवान बल्ले बल्ले टाळ्या पाहिजे. आता कब्जा घेतला बघा. आहा. शाबाश. काही पण घडू शकतं, काही होऊ शकतं, कारण ही कुस्ती दोन पायाची भिंत आहे. पडणं आणि पडणं हा जरी कुस्तीचा गुणधर्म असला तरी सुद्धा ही कुस्ती खऱ्या अर्थाने आपल्याला दिल देते, धाडस देते, जगण्याचं बळ देते, धन देते, दौलत देते, संपत्ती देते, मान सन्मान सुद्धा कुस्तीच देते. इतकं प्रेम त्या कुस्तीचं आपल्यावर आहे. जसं मगाशी हैदरभाई यांनी सांगितलं, बापू टोपलभर माती घ्या आणि टाका, बघा जमतंय का. हातानं ओंजळ भर टाकल्यापेक्षा टोपलभर घ्या, होऊ द्या खर्च. आता मात्र थांबत नाही. अहो आल्यापासून एकाच जागेवर बसलेले आहेत हैदर बापू, धारदार नजरेनं कुस्त्या बघतायत, अजिबात विचलित झालेले नाहीये. दगडाला पाजर फुटत पण आपल्याला फुटणार नाही. चांगली माणसं आहेत, स्वतःशी प्रामाणिक असणारी ही माणसं आहेत. ही जी सबब आहे, ही जी शिकवण आहे, ही स्वतः प्रती असलेला आत्मविश्वास आहे. लक्षात घ्या, मी आहे असा आहे असाच आहे, मला बदलण्याची गरज नाही, बदलवण्याची गरज नाही. हे बाहेर नको रे, मी जसा आहे मी तसाच आहे, मी आर्टिफिशियलपणा करत नाही. माझ्यातला जो गुणधर्म तो नैसर्गिक गुणधर्म आहे, माझ्यातली जी गुणवत्ता आहे, माझा जो स्वभाव आहे तो नैसर्गिक आहे. नक्कीच निसर्गाचा नियम आहे, सगळं अचल आहे विचल आहे, सगळं बदलत आहे, परंतु काही माणसं आतून बाहेरून सारखीच असतात, अजिबात न बदलणारी. तसेच आमचे बापू हैदर बापू दंड थोपटला विशाल मागे. कुस्ती बघा फक्त आता, गरगर गर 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 भिंगरी फिरावी तशी फिरणारी कुस्ती होणार आहे. त्याचा प्रतिस्पर्धी पैलवान नायगावचा आहे, अफरोज शेख त्याचं नाव, सुलेमान दादा शेख यांचा सुपुत्र आणि पठ्ठा देखील.
हा, तर मगाशी या गावच्या कुस्तीच्या इतिहासाबद्दल, कुस्तीच्या प्रेमाबद्दल तर बोलतच होतो. त्याचबरोबर हे गाव हेल्यांच्या टकरीसाठी सुद्धा फेमस आहे. तुम्ही आता मध्यंतरी एक गाणं ऐकलंय का, पाटलांचा बैलगाडा? तसं इथं अहो पठाणांचा हेला आला असं नवीन गाणं इथं तयार करायला पाहिजे. एवढं त्या हेल्यांवर प्रेम आहे, कठीण प्रेम आहे. अहो प्रत्येक दारासमोर हेला बांधलेला दिसल, गाडी घोडा असेल का नसेल माहित नाही, पण हेला मात्र शंभर टक्के त्याला ती येसन बांधून गळ्याला वरती कुठेतरी बांधलेला असणार, का तर त्याची मान तयार व्हायला पाहिजे. या भागातलं चित्र तुम्हाला दिसल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाच्या घरासमोर ह्याला दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि या महिन्यात त्या टकरा, हेल्याच्या टकरा सुद्धा होतील बरं का. समोर फक्त माळरान थोडासा, माळरान थोडस मोकळं पडू द्या, नाहीतर आमचे ह्याल्याचे टकरीचे शौकीन लोक बिड्या गाड्याचे पण शौकीन आहे, बिडी गाडी ओढतील अख्खा माळ पेटून टाकतील. त्याच्यामुळे थांबले ते लोक, नाहीतर खरोखर तसं आताही घ्यायला काही हरकत नव्हती, पण थांबले. आणि तिकडे सुलेमान दादा शेख पोराच्या कुस्तीवर लक्ष ठेवून आहे. अहो बाप आहे, बाप असाच असतो खंबीरपणे उभा राहणारा. अहो बाप म्हणजे काय आहे? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे. काय बाप म्हणजे काय आहे? तर बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे, कधी रागवला तरी ज्याची माया माप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकट पार करणारी होडी आहे, जो कधी तिखट वागला तरी आयुष्याची गोडी आहे. कारण बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. असा बाप आहे. आणि बाप या ठिकाणी पोराच्या कुस्तीवर लक्ष ठेवून आहे. अहो बीडी गाडी सुद्धा विसरलाय बाप, तर आज जागा सोडलेली नाहीये, अजिबात सोडलेली नाही, बीडी पेटवायला सुद्धा गेलेलं नाही. पोराची कुस्ती सुरू आहे, जीवात आणि डोळ्यात प्राण आणून पोराची कुस्ती बघताय. आणि बाकीच्याला वाटतंय किती बोललं तरी बाप काही खिशात हात घालत नसतोय, हरकत नाही. सुंदर कुस्ती सुरू आहे.
सुलेमान दादा बोलते उनको, रास्ते में मिले तो चलो साहब चाय तो मिलेगी, छोड़ेंगे नहीं. मैदान की बात छोड़ दो, वहां अलग रिश्ता होता है, वहां का रिश्ता अलग है, यहाँ का रिश्ता अलग है. जब रस्ते में मिलेंगे तो वो रिश्ता अलग है. बरोबर आहे. मी मगाशी जे यांच्याबद्दल बोललो होतो, हैदर बापू बद्दल, सेम प्रतिकृती तिकडची समोरची तशीच आहे. दगडाला पाझर फुटल पण आपल्याला नाही, अजिबात नाही फरक. समोर बघा, दोघही पोरं ओळखू येईन अशी झाली आहेत. टोपलभर माती त्यांच्याही अंगावर पडलेली आहे. ओळख ओळख पटणं आता मुश्किल झालंय, पण कुस्तीचा निकाल मात्र लागायला पाहिजे. अशी समस्त कुस्ती प्रेमी आणि या कुस्तीचं ज्यांनी अरेंजमेंट केलेलं आहे त्यांची इच्छा आहे, कुस्ती कमिटीची इच्छा आहे. अर्थ कमिटी तर पैसे वाटू वाटू बेजार झाली. हिशोब कसा लावायचा, कोणत्या पानावर घ्यायचा त्यातच ते परेशान झालेले आहे. कुणाच्या खिशात अजून काही शिल्लक राहिली का, अजून काही पैलवान राहिले आहेत का, जेणेकरून या मैदानातून कोणी परत जाणार नाही, हा विचार त्यांच्या मनात आहे, हा विचार त्यांच्या मेंदूमध्ये फिरतोय. आपल्या गावचं कुस्ती मैदान आहे, अहो कमी पडलं तर आम्ही जागेवर पैसे देऊ, कमी पडला तर गरज नाही, आम्ही स्वतः त्यासाठी समर्थ होत. अशी ही टीम आणि त्या टीमचे सर्व या ठिकाणी उपस्थित मंडळी रफिक पठाण, मेहमूद पठाण, नयूम पठाण, नरहरी बनसोडे, जलील पठाण, शगीर पठाण, कलीम पठाण, क्या बात है, पठाण के पठाण, अशी पठाणांचं गाव रसूलपुरा पठाण. शाबाश. अहो ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच या ठिकाणी बसलेले आहेत. एखादी योजना कुस्तीवर राबवू आपण सोबतीला घेऊन, अशी सगळी सहकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सरपंच युवराज बनसोडे, उपसरपंच मुसा पठाण, सदस्य शौकत पठाण और कदीर पठाण, साजिद पठाण, क्या बात है, पठाण के पठाण, अशी पठाण मंडळी उपस्थित आहे. कसलं कुस्ती मैदान, बरोबर आहे. अजून एक आनंदाची बाब आहे, अजून एक आनंदाची बाब आहे. अहो गावोगावी मी तर म्हणतोय तालमी तयारच व्हायला पाहिजे. हो त्याचं कारण असं आहे, तुमच्या गावामध्ये जर तुमची सुशिक्षित पिढी जर तुम्हाला निर्व्यसनी बनवायची असेल, तुमची सुशिक्षित पिढी जर खऱ्या अर्थाने तुम्हाला बलशाली बनवायची असेल, निर्व्यसनी निरोगी बनवायची असेल, तर त्यासाठी गावात तालमी असणे फार महत्वाचं आहे. कारण पोरं काय एकदा तालमीमध्ये जाऊन शरीर सौष्ठव म्हणा किंवा बॉडी बिल्डिंग म्हणा याच्या नादाला लागली, ती कशाला मारायला पानपुड्या तंबाखू खातील, ती कशी मारायला कुठेतरी ढाब्यावर जाऊन बसतील, अजिबात जाणार नाही, अजिबात बसणार नाही. त्यासाठी तालमी गरजेचं आहे. आणि त्यासाठी आमच्या या रफिक पठाण सारखे एक धुरंधर व्यक्तिमत्व लीडर असणं महत्वाचं आहे. लीडर असा की सगळ्यांना सोबत घेऊन चालेल. लीडर असा की प्रत्येकाला आपल्या सोबत गळ्यात गळा घालून ताट मानेने चालायला शिकवेल. याला म्हणतात लीडरशिप. लीडरशिप म्हणजे काय? लीडरशिप म्हणजे उणं दुणं काही जरी असलं तरी सोबत घेऊन चालणं, त्याला लीडरशिप म्हणतात. बरोबर आहे का? जागेवर असतात. धन्यवाद. ए हलगीवाले यार, आता का तोंड बंद पाडतो का? वाजव ना थोडस.
एक ही बजाओ, एक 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 ही बजाओ, एक बजाओ.
अरे नाही, बस झाला, जाऊ द्या आता, का जीव घ्या त्यांना. हे मात्र चुकीचं आहे बरं का, हे मात्र चुकीचं आहे. अरे बल्ले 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 बल्ले, शाबाश. पटाळा लागला आणि कब्जा मजबूत केला. सारखी बरं वेळ दिलाय का त्यांना बघा, क्योंकि वक्त किसी के लिए रुकता नहीं, वक्त बडा बलवान होता है. वेळेचा जरा विचार करा. आपण मागच्या वर्षीचा फोटो बघा आपल्याच मोबाईल मधला आणि आताचा फोटो बघा, चेहऱ्यामध्ये बदल तुम्हाला दिसणार. कारण वेळ कोणासाठी थांबत नाही, वेळ कोणासाठी थांबत नाही. शौकत पठाण साहब, समय दिया है क्या? ओके. हेल्यांच्या टकरीसाठी मशहूर असणारं व्यक्तिमत्व शौकत पठाण, पठाणो वाली बात. प्रेम आहे. हेल्यांच्या टकरी आणि कुस्त्या माणसांच्या टकरी, च्या आईला नादच करायचं नाही पठाणांचा. बघ अजिबात नाही तर.
चार मिनट आपके तीन मिनट.
अहो गाव तर बघा किती छोटस आहे, उघडा रान आहे, मोकळं माळरान पडलेलं आहे. ही लोक शेती कुठं करतात आणि एवढे पैसे आणतात कुठून काय कळत नाही. एका वर्षामध्ये चार चार कुस्ती मैदान भरवतात.
अहो कमाल आहे का नाही? चला आपलं एक कुस्ती मैदान घेतलं का पुढच्या वर्षीपर्यंत सुधरत नाही आपल्याला. कोणाला किती पैसे दिले आणि कसे वापस घ्यायचे आणि कसे द्यायचे काही कळत नाही, हिशोब लागता लागत नाही. इथं ही माणसं मात्र वर्षातून चार चार मैदान घेतात. मग खऱ्या अर्थाने कुस्तीवर यांचं प्रेम आहे की नाहीये? शंभर टक्के. कुस्तीवरच्या प्रेमापोटीच तर हे सगळं चालू आहे, नाहीतर एवढे पैसे जमा करून तुमच्या आमच्या पैलवानावर उधळण करणार कोण? कोण करणार आहे? किती मोठी दानत लागते त्यासाठी. स्वतःच्या खिशाला झळ बसू द्यावी लागते, स्वतःचा खिसा रिकामा करावा लागतो. केव्हा कुठं असं एवढं सुंदर आणि देखणं कुस्ती मैदान होत असतं. बरोबर आहे का रफिक पठाण साहेब, शेठ साहेब, बरोबर ना? धन्यवाद. हातावर लक्ष असू द्या बरं. संपला टाइम म्हटल्यावर मग आता विषय नाही. तुम्हाला अतिरिक्त वेळ दिला होता, दिला होता ना अतिरिक्त वेळ? क्या बात आहे. जरा त्या कोल्हापूरच्या पैलवानासाठी जोरदार टाळ्या पाहिजे. व सुंदर कुस्ती केली बरं का. व आपल्यापेक्षा वजनानं आणि उंचीनं मोठा असणाऱ्या पैलवानासोबत कुस्ती करणं काय खायचं काम आहे का? कसली सुंदर लढत दिली, बहुत बढिया, अत्यंत सुंदर आणि देखणी कुस्ती केली. विकास पवार चला, मुन्ना पैलवान नायगाव चला, दोघाही पैलवानांनी लगेच तयार होऊन यायचंय. अंजू वस्ताद. ओके. या कुस्तीनंतर शेवटची कुस्ती लागणार आहे, शेवटची निर्णायक आणि अंतिम कुस्ती लागणार आहे. अजून जरा थांबा, वेळ व्हायची अजून. हे हलगीवाले जरा एकदा वाजवा बाबा तुम्ही.
विकास पवार चला लवकर मैदानात या. मुन्ना पहलवान चला लवकर मैदानात या. अहो मुन्ना.